या ठिकाणी गावठाण हद्दीमध्ये बरेचसे आमचे लोक या ठिकाणी 50 ते 60 60 70 70 वर्षापासून त्यांची घरं आहेत, मंदिरं आहेत आमचे. या ठिकाणी मानदेवी मंदिर आमचे ग्रामदैवत आहे, त्या ठिकाणी शाळा आहेत. त्या ठिकाणी आमची एवढी दिसते आहे ग्रामस्थांची की गावठाण हद्दीतला जो रोड या ठिकाणी त्यांनी 36 केला आहे तो ठिकाणी 24 करावा. विकासाला आमचा विरोध नाही. आज या ठिकाणी तो रोड 24 जरी झाला तरी खूप झाला मोठा. आणि ह्या ठिकाणी त्यांनी अजून एक असं समजलं आम्हाला की विप्रो सर्कलपासून ते गवारवाडी फेस, गवारवाडीचा जो तिथे हे तिथे एक वरतून एक फेसरीचा ब्रिज टाकलेला आहे. त्यामुळे गावठाण हद्दीत वरती एक पर्याय आहे आणि हा एक 24 मीटरचा पर्याय झाला तर त्यामुळं वाहनं हे होईल, सगळी जी वाहतूक कोंडी आहे ती सुरळीत होईल या ठिकाणी.
तर सर्वसामान्य ग्रामस्थांचं असं म्हणणं आहे की सदर हा रस्ता 24 मीटर करावा आणि MIDCचे रस्ते जे आहेत ते 36 मीटर 40 मीटर करावे, जेणेकरून काय होईल, जो ITचा लोंढा आहे तो बाहेरूनच जाईल आणि हा स्टेट हायवे असल्यामुळे 1 किलोमीटरच्या रेडियस एरियामध्ये त्यांनी 1 किलोमीटरच्या रेडियसमध्ये 24 मीटर रस्ता ठेवा आणि लोकांना 5 पट त्याचा मोबदला द्यावा आणि जोपर्यंत मोबदला मिळत नाही तोपर्यंत कारवाई करू नये, आमची प्रशासनाला मागणी आहे.